महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईल ना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. हा त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफझल खान. नाव त्याचं अफझल खान, जिता जागता जणू सैतान. त्याने बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरब्बा सुभानअल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ फौज फाटा लई बक्कळ. अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटे भेटेल त्याला शिटीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. पण आज जिजाऊ, पण आज जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलखांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, आहा, आहा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
करील काही कल्पना युक्तीची. हाजी जी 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 जी. खानासाठी माझं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला,
भेटीसाठी शान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला.
साहेबांना.
त्याच्या संगतीला,
सरपंचाच्या संगतीला,
शुभाच्या संगती मला,
शुभाच्या संगती मला.
बर का, जीवा माला नावाचा डंबारी होता. ओ म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शुभाच्या संगती मला,
शुभाच्या संगती मला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, ह ह ह ह ह, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो आसरी,
खान हाक मारितो आसरी.
राखून नजारा गैली गिरा.
जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
अहा, पण आपण पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोरा भात त्याची न्यारी,
राजा थोर भारताची नारी.
चालाची त्याची सावध बारी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि काय केला? खानाचा अभिमान मानाला,
खानाचा अभिमान मानला.
कटरीचा वार त्याने केला,
कटरीचा वार त्याने केला.
खरा खरा आवाज झाला,
खरोखर आवाज झाला.
चिलखता होता अंगाला,
चिलखता होता अंगाला.
खानाचा वार उभा केला, खान पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिचवं ढकलला,
पोटामध्ये बिचवा ढकलला.
वाघाला कसा मारा केला,
वाघाला कसा मारा केला.
टरटरा फाटलं पोटाला,
टरटरा फाटलं पोटाला.
तळा गेला खानाचा पुतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडाचे युद्ध चाहले, प्रतापगडचे युद्ध चाहले, रक्त सांडिले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट,
पावन केला कृष्णाचा घाट.
अन लाविली गुलामीची हो वाट,
लाविली गुलामीची हो वाट.
मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजवा, टाळ्या.